नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय विसावा ऐकणार आहोत. अध्याय विसावा, मनानं चिरतरुण राहा. या अध्यायात लेखक स्पष्ट करतात की आपले मन आणि अंतर्मन आपल्याला चिरतरुण ठेवू शकते. वय फक्त शरीरावर परिणाम करते, पण मनाच्या सकारात्मकतेवर आणि अंतर्मनाच्या शक्तीवर अवलंबून आपण तरुण, उत्साही आणि ऊर्जावान राहू शकतो. सकारात्मक विचार, आत्मविश्वास आणि मनाची शांती वाढत्या वयाच्या प्रत्येक टप्प्यावर शरीर आणि मनाला तरुण ठेवतात. वय फक्त शारीरिक बदल दर्शवते, पण मन तरुण राहिल्यास शरीर आणि जीवनातील ऊर्जा टिकवते. नकारात्मक विचार, चिंता, राग यामुळे मानसिक आणि शारीरिक थकवा वाढतो. सकारात्मक विचार, आत्मविश्वास, प्रेम आणि क्षमाशीलता मनाला तरुण ठेवतात. मनात सतत सकारात्मक संदेश ठेवणे, अंतर्मनाला प्रशिक्षित करणे आणि भयमुक्त राहणे आवश्यक आहे. मनात तुम्ही तारुण्य, ऊर्जा, उत्साह आणि ताजगीने भरलेले असल्याची कल्पना करा. मन तरुण राहिल्यास शरीरही ताजेतवाने राहते. या अध्यायाचा मुख्य संदेश असा की चिरतरुण राहण्याचे रहस्य अंतर्मनात आहे. सकारात्मक विचार, मानसिक ताजगी आणि उत्साह कायम ठेवल्यास तुम्ही आयुष्यभर ऊर्जावान आणि तरुण राहू शकता. तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या पुस्तकासोबत. धन्यवाद.